म्हात्रे तलावावर दिवाळी स्वर संध्या भक्ती संगीताचा कार्यक्रम शिवसेना शिंदे गटाकडून शिवसेना नेते माननीय दशरथ दादा पाटील, नगरसेवक माननीय उमेश पाटील यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमात साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक कट्टा येथे ज्येष्ठ नागरिक व महिला व पुरुष यांनी हजेरी लावली. या कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाचे नेते माननीय दशरथ दादा पाटील, नगरसेवक उमेश पाटील व शिवसेना कळवा मुंब्रा महिला संघटक सौ रचना पाटील व नगरसेवक गणेश कांबळे व ज्येष्ठ नागरिक व महिला व शिवसेनेचे पदाधिकारी यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती लावली. दिवाळीनिमित्त स्वरसंध्या भक्तिसंगीताचा कार्यक्रमात सुप्रसिद्ध गायक उमेश सुतार, सुप्रसिद्ध गायक अरुण साळुंखे, सुप्रसिद्ध गायिका रेश्मा धोत्रे, सुप्रसिद्ध गायिका गीता पाटील, सुप्रसिद्ध गायिका पुष्पा जोडे यांनी आपल्या मधुर आवाजाने चार चांद लावले व प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचा शेवटी माननीय दशरथ दादा पाटील व माननीय उमेश पाटील व सौ रचना पाटील यांनी माननीय गायक व गायिका यांच्या पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला.
चला जेजुरीला जाऊ, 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 चला जेजुरीला जाऊ. एक आणा अभयक घोडा, एक आणा अभयक घोडा, त्याची रेशीम खाली सोडा, त्याची रेशीम खाली सोडा. मागू कसा मी पुढा.
सगळे समोर बघा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आणि आम्हाला मार्गदर्शन.
गुरुजी जरा पाणी. एक मिनिट, एक मिनिट. तसेच थांबा. ओके. समोर ना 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 ना.
ए पी I अधिक अधिकारी वर्ग या आमच्या तलावावर असतात. त्यांनी कधीच विचार केला नाही तर मी मोठा अधिकारी आहे. तिथे आल्यानंतर ते सुद्धा असे कट्ट्यावर बसताना आस्वाद घेतात. एक कट्टा आमच्या जीवनामध्ये एक आदर्श आहे. पंधरा लोक होती, आज दीड दोनशे लोक आहेत. म्हणजे डोंगरे शिरसाट सगळे गुरुजी सकाळी आपण सकाळी आलात तर आपल्या लक्षात येईल. म्हणून विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.